गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे अंमली पदार्थ विरोधात जनजागृती मोहीम अंतर्गत सायकलथॉनचं आयोजन करण्यात आलं. या सायकलथॉनमध्ये विशेष बाब म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील सायकल संडे ग्रुपने देखील यात सहभाग घेतला असून यामध्ये 8 वर्षापासून ते 85 वर्षापर्यंत लोकांनी सायकल चालवून सहभाग घेतला. या सायकलथॉनमध्ये पोलीस विभागातील अधिकारी, महिलांनी देखील सहभाग मोठ्या संख्येनं घेतला. या सायकलथॉनमध्ये सायकलिस्ट परमजीत सिंग यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर सायकल संडे ग्रुपचे उदयभान निर्वाण यांनी द्वितीय क्रमांक पटकावलाय. त्याचबरोबर सायकल संडे ग्रुपचे नवीन दहीकर यांनी तिसरा क्रमांक पटकावला असून सायकलपटूंना पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सायकलथॉनमध्ये स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, गोंदियाच्या पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बानकर यांसह गोंदिया जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांनी देखील अंमली पदार्थ विरोधात जनजागृती मोहीममध्ये सायकल चालवत सहभाग घेतला. हेल्थ is wealth, त्याचबरोबर पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. यावेळी गोंदिया शहरातील शेकडो सायकलपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेत सायकलिंगचा आनंद लुटलाय.
आज फिट इंडिया या प्रोजेक्ट अंतर्गत सर्व पोलीस दलांना सायक्लोथॉन स्पर्धेचे आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्या अंतर्गतच आज गोंदिया जिल्हा पोलीस दलामार्फत 10 किलोमीटर सायक्लोथॉन स्पर्धा आयोजित केली होती. याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे जे लोकल सायकलिस्ट आहे ते सर्व ग्रुप सहभागी झाले होते. आणि या सायक्लोथॉनचा उद्देश आहे की फिट राहणे, फिटनेस आपला चांगला राहावा आणि पर्यावरणसुद्धा चांगले राहावे या हेतूने आपल्याला सायकलिंगला बढावा द्यायचा आहे. या हेतूनेच ही स्पर्धा आयोजित केली होती आणि फार चांगल्या पद्धतीने याला सगळ्यांचा सकारात्मक सहभाग लाभला. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.